बंजारा समाजाच्या समृद्ध वारशाचा गौरव करणाऱ्या नंगारा भवन या बंजारा वारसा संग्रहालयाचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते आज झालं. बंजारा समुदायाचा समृद्ध वारसा दाखवणाऱ्या या संग्रहालयाचा फेरफटका मारत कलाकृतींची पंतप्रधानांनी पाहणी केली. सोळा एकर परिसरात पारंपरिक आणि आधुनिक वास्तुकलेचा मेळ घालून उभारलेलं हे पाच मजली संग्रहालय असून त्यात तेरा विविध दालनं आहेत. बंजारा समाजाचा इतिहास, परंपरा, संस्कृतीचं दर्शन इथल्या कलाकृतींच्या माध्यमातून घडणार आहे. यामध्ये flying theatre, moving platform, rumbling platform अशा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. विविध सात भाषांमधून माहिती दिली जाणार असून बंजारा समाजाचा इतिहास प्रेक्षकांना समजून घेता येणार आहे. नंगारा भवनावर भव्य अशी एकशे साठ बाय तीस फूट एल ई डी स्क्रीन लावली असून अर्धा किलोमीटर अंतरावरूनही स्क्रीनवरील दृश्य बघता येणार आहे. एकशे पन्नास फूट उंच सेवाध्वज, संत सेवालाल महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारला आहे. इथे दररोज सायंकाळी सात वाजता लेझरसहित लाईट आणि साऊंड शो होणार आहे. या नंगारा संग्रहालयामुळे पोहरादेवी पर्यटनाच्या नकाशावर येणार असून इथं रोजगारवाढीला चालना मिळणार आहे. या संग्रहालयाच्या ठिकाणी पंतप्रधानांनी नगारा वाजवला. यावेळी बंजारा कलाकारांनी लोककलेचं दर्शन घडवलं. तत्पूर्वी वाशिममध्ये आगमन होताच पंतप्रधानांनी पोहरादेवी इथल्या जगदंबा माता मंदिरात पूजा आणि आरती केली आणि देवीचं दर्शन घेतलं. त्यानंतर वाशिममधल्या संत सेवालाल महाराज आणि संत रामराव महाराज यांच्या समाधीवरही त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली.